अतिशय गंभीर आणि संवेदनशील घटना आपल्या महाराष्ट्रात घडलेली आहे. ही घटना घडून 20हून अधिक दिवस झालेले आहेत, मात्र अजूनही ही घटना दुर्लक्षित केलेली गेलेली आहे आणि या घटनेला नॉर्मलाइज करण्याचा प्रयत्न सुरू आहे. काही प्रकारचा राजकीय नेता असो किंवा आमदार असो, खासदार असो, या घटनेकडे दुर्लक्ष करतोय. मेनस्ट्रीम मीडिया सचिन सीमाची लव्ह स्टोरी दाखवण्यात बिझी आहे, नाहीतर काही मीडिया फक्त आणि फक्त अंबानीच्या लग्न व्हिडिओमध्ये कॅमेऱ्यामध्ये टिपण्यास व्यस्त आहे. यूट्यूबर्सनी या घटनेची दखल घेतली, तिथल्या स्थानिक लोकांनी घटनेची दखल घेतली आणि पोलिसांनीही खूप मदत केली या घटनेची आणि त्याचा तपास लावण्याचा प्रयत्न सुरू आहे. पोलीस या पूर्ण घटनेचा तपास सुरू करतायत आणि आता ही जी घटना आहे ही न्यायप्रविष्ट आहे. बेलापूर येथील 30 वर्षीय अक्षता म्हात्रे कल्याण शिळफाटा येथील घोळ मंदिरामध्ये एक पुजारी आणि दोन साधू वेशात असलेले साधू यांनी तिच्यावरती सामूहिक बलात्कार केला गेला. तिला चहामधून गुंगीचे औषध देऊन त्यावरती अत्याचार केले गेले. घरामध्ये नवऱ्याबरोबर आणि सासूबरोबर ती भांडण झाल्यामुळे ती एकांत शोधण्याच्या ह्याच्यामध्ये होती आणि इतर वेळी ती तिच्या माहेरी जात असे, मात्र त्या दिवशी नेमके ती त्या मंदिरात गेली. घरातल्यांना हे माहिती होतं की भांडण झाल्यानंतर ही माहेरी जाते, पण ती माहेरी न जाता नेमकी त्या दिवशी शिळफाटा येथील घोळ मंदिरामध्ये, गणपतीच्या घोळ मंदिरामध्ये ती तिथे पोहोचली. देवाच्या मंदिरात गेल्यानंतर आपण देवावर आपला फार विश्वास असतो आणि आपल्याला देव मंदिरामध्ये गेल्यानंतर आपल्याला सुरक्षितता वाटते किंवा आपल्याला सुरक्षा आपला देव करत असेल किंवा आपली देवी करत असेल असं आपल्याला वाटत असतं. आणि त्याच आशेने ती तिकडे गेली आणि एकांत हवा होता म्हणून त्या मंदिरात ती गेली. तिला वाटलं की तिथे आपल्याला एकांत मिळेल, मात्र जो प्रकार घडला तो आपल्या डोळ्यासमोर आहे, आपल्या समोर आहे. हा प्रसंग आपण पहिल्यांदा समजून घेऊयात, सविस्तर समजून घेऊयात नक्की काय काय झालं आणि त्याबद्दल आपण जाणून घेऊयात. 6 जुलै रोजी अंकिता 6 वाजता घरातून निघाली. नवऱ्याबरोबर आणि सासूबरोबर भांडण झाल्यामुळे ती सकाळी 6 वाजता तिथून निघाली होती. घरातल्यांना वाटलं ती माहेरी जाईल, मात्र ती माहेरी न जाता जाता कल्याण येथील शिळफाटा येथील घोळ मंदिरामध्ये ती गेली. तिथे गेल्यानंतर ती एका ठिकाणी बसली आणि तिथे ते तिघ जण होते. हे तिघ जण कोण होते हे पण आपण जाणून घेऊयात. तिथले जे मुख्य पुजारी होते ते उत्तर प्रदेशमधील एका मंदिरामध्ये भेट देण्यासाठी गेलेले होते. त्या पुजाऱ्यांनी हा सगळा कारभार किंवा मंदिराचा पूर्ण कारभार सांभाळण्यासाठी संतोष कुमार रामयज्ञ मिश्रा याच्याकडे हे मंदिराचा कारभार सोपवला होता. त्याचं वय 45 होतं. राज संतोषचा मित्र राजकुमार रामफेर पांडे, वय 54 वर्ष, तो त्याच्यासोबत अर्थातच संतोष सोबत राहायला होता. तसेच तिसरा जो व्यक्ती होता त्याचं नाव होतं श्यामसुंदर रामचंद्र शर्मा, वय 62 वय होतं. तिघांची चांगली मैत्री झालेली होती.
आणि ज्या दिवशी अक्षता तिकडे होती तेव्हा हे तिघजणही तिथे उपस्थित होते. तिघांनी आधी अक्षता एकांतात असल्यामुळे तिला आधार दिला, तिच्याशी बोलायला लागले, गप्पा मारल्या आणि तिला चहामधून गुंगीचं औषध अर्थातच भांग दिली आणि त्याच्यानंतर तिघांनी आळीपाळीने तिच्यावरती अत्याचार केले आणि नंतर तिला 2 दिवस अर्थात तिथे ठेवलं गेलं. आणि मंदिरावर तुम्ही जर आजूबाजूचा परिसर पाहिला तर तिथे झाडं आहेत आणि झाडावरती पण त्यांनी ट्री हाऊस बनवलेले आहेत. नक्की एक्झॅक्टली तिला कुठं ठेवण्यात आलं असं 4-5 ठिकाणं आहेत. गोशाळा आहे तिथेही तिला ठेवण्यात येऊ शकतं, ठेवलं गेलं असावं, असे बऱ्याच ठिकाणं आहेत. तर तिला अत्याचार केल्यानंतर तिला एक दिवस तिथं ठेवलं गेलं आणि नंतर दुसऱ्या दिवशीच म्हणजे 8 जुलै रोजी तिला तिथून टाकून दिलं असावं. तिची हत्या केली गेली. तो इतका भयंकर प्रकार घडलेला गेला आणि याच्यामध्ये कुठलाही मराठी माणूस इन्व्हॉल्व नाहीये. जे आहेत ते सगळे परप्रांतीय लोक आहेत, अमराठी लोक आहेत, हिंदी भाषिक आहेत. हा झालेला प्रकार तेथील एका स्थानिक व्यक्तीला समजला आणि त्याने सगळा जो घटनाक्रम घडला होता तो पोलिसांना सांगितला आणि पोलिसांनी तपास सुरू केला आणि गुन्हेगारांना पकडण्यात आलं. 2 जे आरोपी होते ते आरोपी मंदिरातच होते, पण एक जो होता तो मुंबईला गेलेला होता, पण त्यालाही पकडण्यात आलं. पोलिसांचे मनापासून खूप खूप आभार. मात्र खंत एकच वाटते, एवढी मोठी घटना घडली, एवढी गंभीर घटना घडली, पण याचं जे घटनेचं गांभीर्य आहे ते कोण आपल्या सरकारला नाहीये, आमदारांना नाहीये, खासदारांना नाहीये, कोणत्याही व्यक्तीला नाहीये. फक्त जे सर्वसामान्य लोक आहेत त्यांच्यापर्यंत हा मुद्दा लोकांपर्यंत पोहोचले, घटना पोहोचली म्हणून लोक तिथे जाऊन बघायला लागले ती घटना नक्की कशी घडली. अजूनही कोणी सुद्धा, अजूनही <clears throat> बरेच जण तिकडे जातात त्या मंदिरामध्ये, घोळ मंदिरामध्ये, तिथे अजूनही कुठेही तुम्हाला सीसीटीव्ही लिहिले, सीसीटीव्ही कक्षेमध्ये असं लिहिलंय, पण तिथे अजिबात कोणीही सीसीटीव्ही तिथे चालू नाहीयेत, बंद आहेत. मग एवढे सगळे घटना घडली तेव्हा काय ते सीसीटीव्ही झोपलेले होते का? एवढी मोठी घटना घडली तेव्हा ते सीसीटीव्ही झोपले होते का? तेव्हाच तुम्ही ते सीसीटीव्ही जर ऑन असते तर ती घडलेला प्रकार तुम्हाला समजला असता. मात्र त्याच्यावरती सगळ्यांनी शांतता बाळगली आणि आता तिथे पोस्टर लावले, छोटे छोटे स्टिकर लावलेले गेले आहेत प्रत्येक ठिकाणी की इथे तुम्ही सीसीटीव्हीच्या कक्षात आहात, कोणतेही कृती करताना विचार करा म्हणून. एवढी मोठी घटना घडली तेव्हा तुमचे सीसीटीव्ही झोपलेले होते का? आणि एवढं सगळं घडल्यानंतरही तिथं कुठेही तुम्हाला ते मंदिर ओपन आहे, ते सील केलं नाही, काहीच नाही.
जिथले मुख्य पुजारी आहेत ते पण अमराठीच आहेत, त्यांना तर हा प्रकार घडलाय हे पण माहिती नाही. आता लोक जाऊन विचारायला लागले म्हणून त्याला ते समजलं. पण काय पाहिजे, कशाला पाहिजे ते मराठी आणि परप्रांतीय पुजारी? हे आपल्यातले लोक मेलेत का, असा प्रश्न पडतो, उपस्थित होतो. आणि परत आता काही जण येतील आणि म्हणतील की मराठी आणि अमराठी भाषिक तुम्ही या गोष्टीत का पडले? अरे पण तुम्ही ह्याच्यामध्ये माझं असं म्हणणं आहे की तुम्ही जर स्थानिक तिथले गाव एका जर ते पुजारी <clears throat> sorry मंदिर हे पूर्ण गावाचं असतं किंवा शहराचं असतं, तिथल्या लोकांचं असतं, मग तिथल्याच लोकांतील एखादा पुजारी ठेवायचा तर ठीक आहे. तुम्ही पुजारी पण अमराठी ठेवलाय, पण तिथे तशी व्यवस्था असायला हवी, लाईट्स असायला हव्या, असं अजिबात नाहीये. एखादा आज अक्षताची अंकिताची घटना घडली, उद्या कुठल्या मुलींची तुम्ही <clears throat> आज आत्ता अंकितासोबत असं घडलं तर उद्या अजून अशा अनेक अंकिता तिथे घडू शकतात, होऊ शकतात अंकितांसोबत. पण तुम्ही मात्र ह्या गोष्टीकडे लक्ष देत नाही. हा प्रश्न माझ्या सरकारकडे आहे, मात्र याच्याकडे कोणी दखल देत नाहीये आणि देईल असं मला वाटत नाही. कारण की निवडणुका आता येत आहे, निवडणुकीमध्ये सगळ्यांचं लक्ष केंद्रित, तिकडे अंबानीचं लग्न, ते सचिन सीमा आहे, बऱ्याच घटना घडतात, त्याच्याकडे लक्ष सरकारचं असतं. मात्र या अशा घटना कोणीही लक्षात घेत नाही. आता मला माहिती आहे बरेच जण काय येतील आणि म्हणतील हा घटना न्यायप्रविष्ट आहे, मग तिथे जेव्हा निकाल लागेल तेव्हा लागेल. तुम्ही जर असंच बघत राहिला ना तर मला वाटतंय असंच घडत राहील. आणि का आता मला एक घटना समोर आली म्हणून अशा कित्येक घटना घडून गेल्या असतील, आपल्याला पत्ता पण नसेल. डोंगराळ भागामध्ये अशी अनेक मंदिरं असतात, तिथं सुरक्षा नसते, काही नसते, सिक्युरिटी नसते, तिथं अशा अनेक घटना घडतात आणि होऊन जातात. ते ज्यांची निर्घृण हत्या केली जाते, अत्याचार केले जातात आणि त्यांना दरीमध्ये फेकून दिलं जातं, मात्र त्यांच्याकडे कोणीही लक्ष केंद्रित करत नाही. तर मी परत एकदा हात जोडतो, जर हा व्हिडिओ एखादा <clears throat> पुन्हा एकदा हात जोडतो, सॉरी यार, मी पुन्हा एकदा हात जोडतो, माझ्या मनापासून विनंती आहे सरकारला की त्यांनी ह्या अशा दुर्लक्षित असलेल्या मंदिरांकडे लक्ष द्यावं आणि तिथे तशी सुविधा करावी जेणेकरून अशा घटना घडणार नाहीत. CCTV आहेत, ते चालू आहेत का नाही हे पण बघणं त्यांचं कर्तव्य आहे. मंदिर हे फक्त आणि फक्त तिथल्या ग्रामस्थांचं, काही लोक ग्रामस्थ असतात तिथले जे गावकरी असतात ते मंदिर बांधतात, मात्र मंदिर बांधून ठेवतात, तिथे झाडझुडपं उगतात, तिथली निगा राखत नाहीत, मग तिथे झाडं बिडं उगतात आणि मग झाडं बिडं उगवतात आणि मग तिथे अशा काही घटना घडतात. जर तुम्ही मंदिर बांधत असाल तिथं चांगला मराठी पुजारी ठेवा, नाहीतर अशी तिथे माणसं ये जा करतील अशी ठिकाणं बनवा की जिथे लोक गेल्यानंतर त्यांना सेफ फील झालं पाहिजे किंवा तिथे त्यांच्याबद्दल अशा काही घटना घडल्या नाही पाहिजेत, असं काहीतरी सुविधा असाव्यात. तेव्हा काही फोटो आलेत, ते फोटो मी तुम्हाला दाखवतो. तर हे बघू शकता, एखादं झाड आहे, वडाचं झाड आहे I think, त्या वडाच्या झाडावरती हे ट्री हाऊस बनवलंय, पत्रे बित्रे आहेत आणि इतके विस्कळीत भांडी बिंडी दिसत आहेत तुम्हाला.
तर कदाचित अंकिताला तिथंच ठेवलं गेलं असावं. त्याच्यानंतर मंदिर बघा, मंदिराचा परिसर बघा, अतिशय शांत वातावरण आहे. मात्र याच शांत वातावरणात त्या अंकिताचा आक्रोश त्या दिवशी गेला असेल, मात्र तो आक्रोश कोणालाही ऐकू गेला नाही, कारण की त्या मंदिरात कोण जातच नसेल, त्याच्यामुळे हा प्रकार घडतो. नेते मंडळी असतात त्यांच्या घरातलं जर एखादं कोण इथे गेलं असतं आणि अशी घटना घडली असती तर याची जी न्यूज आहे ही न्यूज महाराष्ट्रातल्या न्यूज चॅनल म्हणजे महाराष्ट्रामधले जे मराठी न्यूज चॅनल आहेत तिथेच नाही तर अख्ख्या जगभरात ही न्यूज चालली असती. का तर हा नेत्या मंडळीचा एखादी मुलगी आहे म्हणून अशी घटना घडली म्हणून त्याचा प्रचार जास्त होतोय. मात्र ही एक सर्वसामान्य घरातली एक महिला असून तिच्याबद्दल असं घटना घडली आहे म्हणून कोणी याच्याकडे लक्ष देत नाहीये. मात्र तेच जर एका सेलिब्रिटीची किंवा नेत्या मंडळीची जर तसं काही होऊ नये पण जर झालं असतं तर याची न्यूज आता ट्रेंडिंगवर असते. सध्या एक्सवरती आणि बऱ्याच सोशल मीडियावरती, सामाजिक माध्यमांवरती जस्टिस फॉर अंकिता हा हॅशटॅग ट्रेंड करतोय. आणि कदाचित यदा कदाचित जर सरकारचं याच्यावरती लक्ष गेलं तर त्यांनी त्याच्यावरती दोन शब्द तरी बोलावेत आणि नुसते बोलू नयेत. तर सदर घटनेचा पुन्हा चांगला तपास करून अशा घटना पुढे महाराष्ट्रात घडू नयेत यासाठी काहीतरी उपाययोजना कराव्यात, ही सरकारला माझी विनंती आहे.